मुद्रित माध्यमांबरोबरच आता दूरदृश्य आणि समाज माध्यमांचा प्रभाव वाढला आहे. या संदर्भात माध्यमकर्मींकरता धाराशिवमध्ये होत असलेल्या कार्यशाळेमध्ये सर्वांचा सहभाग महत्त्वाचा आहे, अशी माहिती बाळकृष्ण कासार यांनी दिली. साप्ताहिक संपादक, राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष तथा दैनिक देशभक्तचे संपादक लक्ष्मण शिंदे पाटील यांची बैठकीला प्रमुख उपस्थिती होती. All Journalist and Friend Circle संघटनेच्या वतीने धाराशिवमध्ये नुकतीच बैठक घेण्यात आली. बैठकीत मार्गदर्शन करताना लक्ष्मण शिंदे पाटील म्हणाले की, गाव पातळीवर काम करणाऱ्या पत्रकारांच्या अडचणी अनेक आहेत. अडचणीच्या काळात पत्रकारांना संघटनेचे पाठबळ हे आवश्यक असते आणि कठीण काळात पत्रकारांच्या पाठीशी उभे राहणाऱ्या All Journalist and Friend Circle या संघटनेच्या वतीने धाराशिवमध्ये कार्यशाळा होत आहे, ही कौतुकाची बाब आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पत्रकारांवरती झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर पत्रकारांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी स्थानिक वृत्तपत्रातील संपादक यासीन पटेल सरसावले. त्यांच्या माध्यमातूनच All Journalist and Friend Circle संघटना अठरा वर्षांपूर्वी उभी राहिली. या संघटनेच्या माध्यमातून राज्यभरातील आणि धाराशिव जिल्ह्यातील माध्यमकर्मींकरता वेगवेगळे विषय कार्यशाळेतून हाताळण्याचा प्रयत्न केला जातो. तसेच संघटनेच्या वतीने देण्यात येणारे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण देखील याच कार्यक्रमात केले जाणार आहे, अशी माहिती संघटनेचे केंद्रीय सचिव बाळकृष्ण कासार यांनी बैठकीमध्ये दिली. संघटनेचे प्रादेशिक सरचिटणीस जी बी राजपूत, जिल्हाध्यक्ष विकास खाडे, अच्युत पुरी, जब्बार शेख, प्रदीप फरतडे, अल्ताफ शेख, निसार पटेल, कुंदन शिंदे, कैलास चौधरी आदींची बैठकीला प्रमुख उपस्थिती होती.